जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, अत्यंत संतापजनक ही बातमी आहे ससून रुग्णालयाच्या संदर्भात. ससून रुग्णालयामध्ये जे बेवारस किंवा मनोरुग्ण असे जे असतात त्यांची खूप निर्दयपणे तेथील डॉक्टर त्यांच्याशी वागतात. असाच एक प्रकार जे तुम्ही पाहिल्याच्या नंतर अत्यंत तुम्हाला ह्या डॉक्टरांच्याबद्दल संताप निर्माण होईल. आणि ससून रुग्णालयामध्ये जे मागे प्रकार जे उघड झाले आहेत त्या उघड झालेल्या प्रकारावर बद्दल आणि आत्ता घडणाऱ्या ह्याच्याबद्दल नक्कीच आपण संताप व्यक्त कराल. डॉक्टर PT Gaikwad यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे हिपोक्रेटसच्या नावानं चांगभलं. त्याच्यामधल्या ज्या कथा आहेत, त्याच्यामधल्या ज्या स्टोरी आहेत, त्या एक एक स्टोरी ह्या
आपला चहा सांची चहा. संपर्क 9130061066.
ससून रुग्णालयामध्ये घडणाऱ्या घडामोडींशी जुळताना दिसतात आपल्याला. रुग्णांचे ब्लड सॅम्पल बदलणे असो किंवा तेथील कैद्यांच्याबद्दल जो मागे आपण प्रकार बघितला, असे सगळे प्रकार जे आहेत उघड जे झालेले आहेत ते सगळे प्रकरणं, ते सगळ्या स्टोरी डॉक्टर PT Gaikwad यांनी लिहिलेल्या हिपोक्रेटसच्या नावानं चांगभलं या पुस्तकामध्ये मला वाचायला मिळालेलं आहे. खरं तर कुठलंही हॉस्पिटल म्हटलं तर ते एक जीवनदान देण्याचं स्थळ असं त्याच्याकडे बघितलं जातं, परंतु अलीकडे हे जे हॉस्पिटल आहेत हे कसायापेक्षाही अत्यंत भयंकर पद्धतीनं रुग्णांशी वागताना आपण बघतोय. प्रायव्हेट हॉस्पिटलच्या बद्दल अनेक प्रकार आपण बघितलेले आहेत, परंतु सरकारी रुग्णालय जिथं गोरगरिबांना आरोग्यसेवा देण्यासाठी गोरगरिबांसाठी असलेलं हे हॉस्पिटल, तिथं जो घडलेला प्रकार आहे हा अत्यंत संतापजनक प्रकार आहे. रात्री घडलेली घटना जी आहे ही वास्तव घटना जर आपण बघितली तर त्या डॉक्टरांनी केलेले कृत्य आणि ससून रुग्णालयामध्ये असा प्रकार जो घडतो तो अत्यंत संतापजनक आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून ससून रुग्णालयामध्ये बेवारस रुग्ण रात्री बेरात्री त्यांना डॉक्टर आणि तेथील कर्मचारी अधिकारी निर्जनस्थळी सोडून देतात अशी माहिती वंचित बहुजन आघाडीचे रितेश गायकवाड यांना मिळाली होती. त्या 3 महिन्यापासून तिथे ते ट्रॅप लावून होते, परंतु काल त्या ट्रॅपमध्ये ससून रुग्णालयाचा डॉक्टर आणि कर्मचारी अडकलेले आहेत. पाहूया, हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल की किती भयंकर आणि किती संतापजनक ही घटना आहे ससून रुग्णालयामध्ये घडलेली आहे. हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला खरंच संताप आला असेल, या डॉक्टरांच्या बद्दल संताप आला असेल, ससूनच्या व्यवस्थापनाबद्दल तुम्हाला संताप आला असेल की अशा पद्धतीनं किती क्रूरपणे रुग्णांशी तिथं वागलं जातं, किती क्रूरपणे तिथे रुग्णांशी व्यवहार केला जातो. एक बेवारस रुग्ण ज्याला कोणीच नाही अशा रुग्णांना रात्री अपरात्री रुग्णालयातून बाहेर काढणे, ऑटोमध्ये बसून त्याला निर्जळस्थानी सोडून देणे ही किती म्हणजे ज्या रुग्णांना तिथं डॉक्टरांच्या सेवेची गरज आहे तेच डॉक्टर लोक अशा रुग्णांना निर्जळस्थानी सोडून देतात. तो जगतो का मरतो का काय होतं त्याचं पुढं पुढं काही कळत नाही. परंतु ह्या रितेश गायकवाड यांनी अत्यंत निर्भीडपणे हे जे प्रकरण उघडकीस आणलेलं आहे, खरं तर ते कौतुकास्पद आहेत. आणि ह्या रुग्ण अशा या डॉक्टरांच्या बद्दल, तिथे कर्मचाऱ्यांच्या बद्दल डीन ही सगळी जी हे जे रॉकेट हे जे प्रकार घडतात यावरून असं दिसतं की रुग्णालयामध्ये तिथे ह्या फार मोठं हे रॉकेट असणार आहे आणि ह्या रॉकेटचा पर्दाफाश होणं गरजेचं आहे. या प्रकाराची जेव्हा आम्हाला माहिती मिळाली तेव्हा आम्ही ससून रुग्णालयातील डॉक्टर आदी यांना संपर्क साधला. त्यांना संपर्क साधला असता त्यांना रात्रीच्या प्रकरणाबद्दल विचारलं आणि ते अत्यंत म्हणजे बेजबाबदारपणे ते सांगतायत की रुग्णांचा नातेवाईक आला, रुग्णांचा नातेवाईक त्याला भेटायला तिथे येणार होता आणि म्हणून आम्ही त्यांना तिथं सोडायला गेलो होतो. या डॉक्टरच्या स्टेटमेंटवरून अनेक प्रश्न निर्माण होतात. रुग्णांचा नातेवाईक हॉस्पिटलमध्ये न येता निर्जळ स्थळी त्यांना भेटायला कसा येतो? बरं, जर तिथं तो भेटायला येत असेल तर डॉक्टर त्यांना त्या ठिकाणी घेऊन का गेले? डॉक्टरांची ती जबाबदारी आहे का? असे अनेक प्रश्न आहेत आणि या प्रश्नांची उत्तरं डॉक्टरला द्यावीच लागणार आहेत. त्यांनी असं त्या रुग्णांशी व्यवहार का केला? रात्रीच्या वेळी अशा रात्री बेरात्री प्रायव्हेट ऑटोमधून ते बेवारस रुग्णांना अशा निर्जळ स्थळी त्यांनी का सोडलं? हे सगळे प्रश्न आहेत. या प्रश्नाची उत्तरं त्यांना द्यावीच लागणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं की तिथले जे व्यवस्थापन आणि डीन आहेत, अधिष्ठाता आहेत, यांना ह्या प्रश्नाची उत्तरं द्यावी लागणार आहेत. ससून रुग्णालयामध्ये नेमकं चाललंय काय?